नमस्कार मित्रांनो, Question Study या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, याआधी आपण महाराष्ट्राचा इतिहास आणखी 2-4 व्हिडिओ बघितले आहेत. आता आपण मित्रांनो या सिरीजमध्ये भारतातील विविध राजकीय पक्ष आणि त्यांच्याबद्दल माहिती बघणार आहोत. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण इतकी सखोल माहिती बघणार आहोत की तुम्हाला यानंतर कोणत्याही राजकीय पक्षाबद्दल कोणीही कोणताही प्रश्न विचारला तुम्हाला सहज सांगता आला पाहिजे. कारण की मित्रांनो, पेपरामध्ये आपला एक जरी <clears throat> प्रश्न चुकला तरी आपल्याला त्याची जाणीव पेपर झाल्यावर होती आणि त्यामुळे आपला अभ्यास हा इतका खालच्या लेवलचा पाहिजे की माणसाला कितीही डीपली प्रश्न विचारला तरी तो असा डोळे झाकून सांगता आला पाहिजे. कारण की मित्रांनो, त्यासाठीच आपण इतक्या डिटेलिंगचे व्हिडिओ घेऊन येत आहोत की आपण एकदा हा व्हिडिओ बघितली त्यानंतर तुम्हाला पेपरामध्ये कोणत्याही प्रश्न विचारला किंवा कोणत्याही डीपली प्रश्न विचारला तर तुम्हाला सांगता आला पाहिजे. कारण की मित्रांनो, मी स्वतः स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे, त्यामुळे मला याची जाणीव आहे की विद्यार्थ्यांना नेमकं काय हवं आहे आणि त्यांच्यासाठी कोणते व्हिडिओ बेस्ट आहे. कारण मित्रांनो, भारतातील राजकीय पक्ष आणि त्यांची माहिती यावर हमखास प्रत्येक स्पर्धा परीक्षेत एक किंवा दोन प्रश्न विचारले जातात. त्यामुळेच मी त्याच उद्देशाने हे व्हिडिओ बनवत आहे आणि याची तुम्हाला पुरेपूर 100% फायदा होणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला याची PDF हवी असल्यास तर आपल्या Question Study या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला याची PDF भेटून जाईल मित्रांनो. मित्रांनो, उशीर न होता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला, प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक पहिला, भाजपा पक्षा प्रश्न क्रमांक 1, भाजपा पक्षाचे वैचारिक मार्गदर्शन संघटन कोणती? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला बी माहीतच असेल. ऑप्शन क्रमांक 2, ऑप्शन क्रमांक बी RSS. RSSचा फुल फॉर्म मित्रांनो राष्ट्रीय स्वयंसंघ होतो, हे बी ध्यानात ठेवा, कारण की कधीही हा प्रश्न विचारला जाऊ शकतो.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक कोण? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3, शरद पवार. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, भारतातील निवडणूक आयोगाने मान्यता दिलेल्या पक्षांना कोणत्या दोन श्रेणी असतात? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, राष्ट्रीय आणि राज्य. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, बाहुबली पक्ष म्हणून कोणता पक्ष ओळखला जातो? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, RJD. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, DMKचे पूर्ण रूप काय? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, द्रविडा मुन्नेत्रा कझगम. प्रश्न क्रमांक 6, AIADMKचे मुख्य बालेकिल्ले कोणते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, तमिळनाडू. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 7, भारतात सर्वप्रथम कोणत्या पक्षाने प्रादेशिक पक्षाची संकल्पना आणली? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, अकाली दल. मित्रांनो, पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, जनता दल सेक्युलर JDSचे प्रमुख कोण आहेत? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, HD Deve Gowda. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, 1925. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, तेलुगू देशम पार्टी कोणत्या राज्यात प्रभावी आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, आंध्र प्रदेश. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 11, RJD पक्षाचे प्रमुख नेते कोण आहेत? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, लालू प्रसाद यादव.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 12, कम्युनिस्ट पक्ष कोणत्या रंगाच्या ध्वजाचा वापर करतो? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, लाल. NCPचे निवडणूक चिन्ह काय आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, घड्याळ. आणि मित्रांनो, NCPचा लॉंग फॉर्म होतो नॅशनलिस्ट कम्युनिस्ट पार्टी. तुम्हाला ही लॉंग फॉर्म पण ध्यानात ठेवायचे आहे, कारण की एखाद्या महाराष्ट्रातील कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 14, शिवसेना पक्षाचे मुख्य केंद्र कुठे आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, मुंबई. प्रश्न क्रमांक 15, अपना दल पक्ष कोणत्या राज्यात आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, उत्तर प्रदेश. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 16, CPIMचे प्रमुख राज्य कोणते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, पश्चिम बंगाल. आणि CPMचा लॉंग फॉर्म होतो भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी, हे बी ध्यानात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 17, लोक जनशक्ती पार्टी कोणाच्या नेतृत्वाखाली होती? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, रामविलास पासवान. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 18, शिवसेनेचे निर्वाचन चिन्ह बदलून मशाल केव्हा झाले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, 2022ला. 19, प्रश्न क्रमांक 19, जनता दल फुटून कोणते पक्ष निर्माण झाले? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, JDU आणि JDS. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 20, कोणता पक्ष पंजाबमध्ये सर्वात जुना पक्ष आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, अकाली दल. मित्रांनो, याच्यामध्ये आणखी एक प्रश्न तयार होऊ शकतो, तो म्हणजे असा, अकाली दल हा पक्ष कोठे सर्वात जुना पक्ष आहे, असा पण विचारला जाऊ शकतो.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 21, आप पक्ष कोणत्या आंदोलनातून उदयास आला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, लोकपाल आंदोलन. ऑप्शन क्रमांक 22, राष्ट्रवादी काँग्रेस कोणत्या विचारसरणीवर आधारित आहे? <clears throat> मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, राष्ट्रवादी व प्रगतशील. प्रश्न क्रमांक 23, काँग्रेस पक्षाचे पहिले अध्यक्ष कोण होते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, WC Banerjee. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 24, DMKचे प्रमुख नेते सध्या कोण आहेत? मित्रांनो, याचा लॉंग फॉर्म आपण मागील प्रश्नामध्ये बघितलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, स्टॅलिन. शेवटचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 25, YSR Congress पार्टीचे नेते कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, जगनमोहन रेड्डी. मित्रांनो, यानुसारच आता आपले एक पहिला भाग कंप्लीट झालेला आहे भारतीय राजकीय पक्षांवर आणि त्यांच्या माहितीवर.